जोरात यायला लागला, त्यामुळे आता कुठेतरी थांबावं लागणार आहे बहुतेक. इतकाही तसा काही पाऊस नाहीये, पण काही सांगू नाही शकत. मला तर डोक्यावरती तरी घ्यावंच लागेल ऍटलिस्ट. अरे बापरे, पाऊस चांगला पण जोर लागलाय पावसाला, जरा थोडासा वाढलाय पाऊस. अरे पावसाचा आनंद घ्यायचा म्हणजे नुसताच आनंद घ्यायचा नसतो, तर त्याच्याबरोबर थोडा पावसात भिजावं पण लागतं. तर मला पाऊस खूप आवडतो, पण आता तोंडावर पाऊस पडला की सर्दी होते. सर्दी झाली की आम्ही आजारी पडतो. ऑलरेडी संबोधी आजारी पडलेलीच आहे, सर्दी झालेलीच आहे तिला. आम्ही असं सुंदर असं पावसाचा आनंद घेत हसत हसत पुढे ट्राफिकही जाम झालं. असं आम्ही आता एक दोनच मिनिटात आम्ही यशवंतनगर चौकात आहोत. यशवंतनगर चौकामध्ये गेलो. ह्या तिथे नटबोल्ट चौक आहे. तर सगळ्यांची गर्दी वगैरे झालेली असते. कंपन्यां कंपन्यांमधून सगळे लोक सुटलेले असतात. आता संध्याकाळचा टायमिंग झाले तर त्यांचा जॉबमधून सुटण्याचा टायमिंग झालेले असतात. कामावरती वेळेवर आलेले असतात. तीन सव्वा सातची साधारण त्यांचा टायमिंग असेल, त्या टायमिंगमधून ते आता त्यांची चार तीन साडेतीन ते चार वाजता त्यांची सुट्टी होते. असे हे सगळे कामाला निघालेले, घरी निघालेल्या लोकांची गर्दीही पाहायला मिळते. हा आला आमचा नटबोल्ट चौक. असं सुंदर वातावरण असतं इकडं. ह्या वातावरणामध्ये मला खूपच वाटतं. आणि पाठीमागून येणाऱ्या गाड्या पण असतात. हा असा सुंदर परिसर तुम्हाला पाहायला मिळतोय. कसं वाटतंय आमचं पिंपरी चिंचवड? आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये स्वच्छ शहरामध्ये राहतो. आम्हाला खरंच अभिमान वाटतो की या सुंदर शहरामध्ये आम्ही राहतो. आणि तसेच इकडे ट्राफिकही जाम झालेलं आहे. पुढे पुढच्या चौकात डोळ्यावरती पाणी पडलं. सकाळी क्रेन मध्येच झाडांची कटिंगही चालू आहे. महानगरपालिका पण चांगल्या पद्धतीने काम करत आहे की जेणेकरून प्रवाशांना त्रास होऊ नये, येण्या जाणाऱ्यांना वाहतुकीला प्रॉब्लेम नको. असं वगैरे सगळं तुम्हालाही यावंसं वाटत असेल तर तुम्ही पण नक्की या इकडे. पिंपरी चिंचवडमध्ये यशवंत नगर असं हे माहोल आहे आमचा. आता आम्ही जाणार आहे पिंपरीमध्ये. पिंपरीमध्ये गेल्यानंतर PNGचं थोडं शॉप पण आम्ही दाखवू, तिथे आम्ही खरेदी करायला जातो. तर असं कसं वाटतं ते बिल्डिंग. हे आता नवीन झालेलं कोर्ट आहे, नवीन झालेलंच कोर्ट आहे ना रे हे. आता इथे नवीन झालेलं कोर्ट या साईडला आहे आणि हे डेव्हलपमेंट झाले. एम्पायर गार्डन पण आहे इकडे. इकडे सगळ्या बिल्डिंग वगैरे दिसत असतील तुम्हाला. राजवीर हा सगळा डेव्हलपमेंट एरिया झालेला आहे. पूर्वी इकडे काहीच नव नव्हतं. आणि इकडे जरा चौपाटीमध्ये पण अशी गर्दी लागलेली असते. खायला तर खूप खावंसं वाटतंय, पण जस्ट आम्ही आता घरातून निघताना खाऊनच निघालोय, त्यामुळे आम्हालाही तो आनंद घ्यायचा आहे. पण आता सध्या पावसाचा दिवस आहे, अमूल्याला घेतली त्याच्यामुळे अमूल्याला घेऊन आम्ही असंच मस्त एन्जॉय करतोय आणि आम्ही लवकरच आता पोहोचणार आहे पिंपरीमध्ये. किती छान आहे पाठीमागचं बॅकग्राऊंड पण. ही संबोधी अशी. अमूल्या, अमूल्या इकडे बघ. हाय कर अमूल्या. आम्ही आता अजमेरामध्ये पोहोचलोय. अजमेरामध्ये ही का जे पुनर्वसनचे कामं होती, जे लोक पुनर्वसनमध्ये त्यांचे घरं वगैरे हे केली होती, पाडली होती, त्यांना इकडे राहायला तात्पुरती सोय केलेली आहे नगरपालिकेने, महानगरपालिकेने. तसंच हे मोकळं ग्राउंड आहे, जिथे याचे ग्राउंड असं म्हटलं जातं त्याला. त्याच्यामध्ये सर्कस वगैरे काही मोठे हँडक्राफ्ट वगैरे जे केलेलं असतं तसे असे हे मोकळ्या वातावरणात आहे. असा हा रोड आहे. इकडे हा प्रोजेक्ट चालू आहे आता सध्या. लोटस रोड हे माझं फेवरेट हॉटेल आहे. या हॉटेलला आम्ही सारखं जेवायला येतो. आणि हा बहुतेक महेंद्राचा प्रोजेक्ट आहे.
महिंद्रा वगैरे आहे. त्या कुणाला जर घ्यायचे असतील तर ते पिंपरीपासून थोडंसं जवळच अंतरावरती ते आहे. आणि समोरचा जो प्रोजेक्ट दिसतोय त्याचा आहे, महिंद्राचा प्रोजेक्ट आहे. त्याचे चार जवळजवळ चार ते पाच मजली त्याची पार्किंग असावी आणि खूप मोठा असा प्रोजेक्ट आहे तो पण. त्याचीच दुसरं आहे एक फेज म्हण म्हणू शकतो आपण फेज. आणि पाऊस पडून झाल्यानंतर आकाश कसं दिसत. आता इथे पिंपरीमध्ये आम्ही पोहोचलो आहे. आम्ही जवळजवळ इथे आता सावित्रीबाई फुले अकॅडमी पाशी आलेलो आहे आणि तिथं सावित्रीबाई ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि महा क्रांती ज्योती महात्मा फुले हे यांचं इथे पुतळ्याचं काम चालू आहे आणि हे अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. दोन्ही दोघांचे पुतळे इकडे स्टॅच्यू बसवलेले आहेत आणि आता त्याचं अनावरण होणं बाकी आहे. तसेच आता आपण पोहोचत आहोत आमचा आवडता चौक आंबेडकर चौक आणि त्या चौकामध्ये आमचे कोण आहेत, बाबासाहेबांचा पुतळा. हा, नमस्कार करा संबोधी, नमस्कार कर, नमस्कार करा. इकडे आंबेडकर पुतळ्यांच्या तिथे सतत काही नाही काही आंदोलन होतच असतात. आता तुम्ही पाहिलंच असेल की गर्दी जमलेली होती तिथे, काहीतरी आंदोलन तिथं करतच असतात. काही झालं की सगळे इथं पिंपरी चिंचवडमध्ये आंबेडकर पुतळ्याच्या समोर इथे आंदोलन वगैरे होतच असतात. असा हा सुंदर पिंपरी चिंचवडचा एरिया मला खूप खूप आवडतो. आणि इकडे मेट्रोवरून मेट्रो मेट्रोचं स्टेशनही जवळ येत आहे. आणि आम्ही आता फिनोलेक्स चौकात पोहोचत आहोत. फिनोलेक्स चौकातून लेफ्ट साईडला गेलो की आम्हाला ज्या ठिकाणी जायचे ते म्हणजे PNG, तर तिथे आम्ही पोहोचू आणि लवकरच तुम्हाला तिथलं तिथलं दुकान कुठे आहे, कसं आहे ते पण समजेल. आतमध्ये बहुतेक एंट्री नाही देणार की का video वगैरे काढायला, तर फक्त तुम्हाला आम्ही बाहेरूनच फक्त इथे पाठवतो आणि तिथेच video आमचा संपन्न करतो.
पिंपरीचं हे पिंपरीचं मेट्रो स्टेशन आहे.
कुठे आहे ते?
इकडून लेफ्टला चाल ना. असं पिंपरीचं मेट्रो स्टेशन आहे. खूप छान मोठं असं अगदी फुललं मेट्रो स्टेशन आहे. आम्हाला पण खूप मजा येते मेट्रोने जायला. पण हे काही हा फिनोलेक्स चौक आहे, याला फिनोलेक्स चौक म्हणतात. हा आता आतमध्ये पिंपरी शगुन चौकाकडे जातो आहे. चपला इथे सगळे, इथेच माझा भाऊ ऋषिकेश पण इथेच बंधन बँकेमध्ये इथे पाठीमागेच त्याचंही ऑफिस आहे. आम्ही नेहमी येताना त्याच्या ऑफिसच्या तिथूनच येतो. पोरींना त्याला भेटवायचं असतं म्हणून आता सरप्राईज द्यायला पुढे पुढे चल.
हा, कपाचं ऑफिस आहे.
लवकरच पोहोचलोय आम्ही. एक तीस सेकंदामध्ये आम्ही तिकडे पी एन बीच्या तिकडे. संबोधी बोल ना. संबोधीला काही बोलायचंच नाही आज. संबोधी नुसती हसतीये, तिला खूप मज्जा वाटते. आज शाळा शाळा तिने हुकवली आहे आणि घरी बसली आहे, कारण दोनच तास शाळा होती आज मध्य मध्ये. त्यामुळे तिचा तब्येतही तब्येतही बरी नव्हती आणि तापही होता आणि जाण्याची इच्छा पण नव्हती. स्कूलमध्ये जायचं म्हटलं की संबोधीला नाही आवडत, फक्त तिला घरी आणि आज्यासोबतच फिरायला आवडत. आणि आम्ही आता आलो आहे पुना गाडगीळ अँड सन्स मध्ये. सर समोर सर समोर सर हे आलं माझं बस. गाडी तिकडे लावायला लागेल ना. हे इथंच राहू द्या.
आता.
बा म्हणलं ए चल ग. हम्म. आजचा video इथेच समाप्त होत आहे. बाय, भेटूया नवीनच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच. Thank you, धन्यवाद.